जे दान दिलेले होतं त्यांचं स्वतःहून हनुमंताच्या रूपाने रक्षण केलं.
श्री वंदोनिया पत्रासी आज्ञा दिदली द्विजांसी, सुखे जावे निज नगरासी, श्रीराम दत्तासी सुखे भोगा.
मग आता भगवान श्रीरामाने पत्रामध्ये लिहिलं आणि ते सगळं राजानं ऐकून घेतलं. मग राजाला सुद्धा भगवान श्रीरामाची आज्ञा पाळावं लागली.
कोणी करील विपरीत त्याचा मी करीन घात, ऐसे बोलता नरपणात ब्राह्मण हर्षयुक्त निघाले.
भगवान श्रीरामाच्या या पत्रातून राजावर एवढा प्रभाव पडला आणि त्यांनी सांगितलं, वा ब्राह्मणाला जर कुणी त्रास दिला तर मीच त्याचा घात करीन.
संकटी सोडविले आकांतासी, म्हणून आनंद सकळांसी, आता जाऊन नगरासी हनुमंतासी करू पूजा.
सगळ्या ब्राह्मणाला आनंद झाला, हनुमंतरायाने आपल्याला सोडवलंय, आता हनुमंतरायाचे जाऊन आता आपण पाय धरू.
सकळ वृत्तांत पुसोत्यासी, तुझा वास कोणे देसी, पुनरपी ओढवल्या विघ्नासी, केवी भेटीसी स्वामिया.
ब्राह्मण विचार करू लागले, हनुमंतरायाला जाऊन आपण विचारू, पुन्हा जर संकट आलं तर तुला शोधता येईल, कुठं राहतोस हनुमंतराया.
ऐसा करुणी संप्रधार द्विज निघाले वेग उत्तर, टाकून आले सुरवर हनुमान वीर न देखती.
सगळेजण मिळून ज्या ठिकाणी हनुमंतरायाने शिळा काढली होती त्या ठिकाणी गेले, परंतु हनुमंतराया दिसले नाही.
अबळे ब्राह्मणे निश्चिती न भेटतांचे शीघ्रगती, भुलोनी गेली विषय प्रीती नोळ किती सज्जना.
थोड्या वेळामध्ये इकडे तिकडे पाहिलं, हनुमंतराया दिसले नाहीत. मग हनुमंतराया दिसले नाहीत म्हणून आता स्वतःच्या विषयामध्ये गुंतून बसले.
द्रव्य लोभे जो भुलला वा कामातुर झाला, विषय गाते पडला निमग्न झाला चिंतेसी.
जो विषयामध्ये गुंतला आणि धनामध्ये गुंतला तो भगवंतापासून दूर जातो.
त्याची बुद्धी अंध झाली, हिताहित न देखे वहिली, विषय गती बुडून गेली, काही केल्या उपडेना.
त्याची बुद्धी सुद्धा आंधळी होते, बुद्धीचा विकास होत नाही आणि भगवंतापर्यंत त्याला पोहोचता येत नाही.
स्वस्थ असावे बुद्धीसी तरी जाणावे निज हितासी, कोण ओळखे निज सजनासी, हनुमंतासी कोण पुसे.
मग जर बुद्धी जर त्या ठिकाणी चांगली असती, भगवंताविषयी आतुरता असती, तर बुद्धीनेच हनुमंतरायाला ओळखत आला असतं. आता त्यांचं ते विषयामध्ये गुंतले गेले.
पत्र देखोनी तातडी संतोषाची उभोनी गुढी राजभेटी लवड सवडी बीजवर पै गेले.
पत्र भेटलं, राजानं जे कर वसूल करत होते राजा, ती मुक्तता केली, म्हणून आता ब्राह्मणाला सुद्धा आनंद झाला आणि तिथून निघून गेले.
मागे सरोवरे हनुमंते प्रकाशावया तीर्थ महिमे ते प्रतिष्ठिले राम मूर्ती ते त्याच्या नामाते परिसावे.
ते गेले. तिथून गेल्याबरोबर त्या सरोवरापासून हनुमंतरायाने भगवान श्रीरामाची मूर्ती त्या ठिकाणी प्रगट केली, त्या ठिकाणचे क्षेत्र महिमा वाढवावी म्हणून.
दान उद्धार रघुपती याचे कदेखता निश्चिती देता बहु न मने चित्ती अद्भुत शक्ती पैदेने.
अद्भुत शक्ती हनुमंतरायाची आणि त्या ठिकाणी भगवान श्रीरामाची मूर्ती प्रगट करून दाखवलं सगळ्याला.
म्हणून नाम गौरव हनुमान मने उद्धार राघव हेची अभिधान स्वयमेव उत्तरोत्तर चिंतिती.
म्हणूनच भगवान श्रीरामाचं नाव अजून सुद्धा जपतात, पूर्वी सुद्धा जपत होते आणि भविष्यात सुद्धा जपणार आहेत.
ब्राह्मणाचे हृदय जाण चिंता तापती धरुण सबळ वाढला होता संपूर्ण त्याचे निरसन पै झाले.
ब्राह्मणाला चिंता वाटू लागली, जीव द्यायला गेलते पण भगवंताने त्या ठिकाणी टाळलं.
म्हणून असे अभिधान सरोवर हृदय ताप नाशन तीर्थ विख्यात पावन अध्यापी जान वर्णिती.
म्हणून भगवान श्रीरामाचं नाव प्रत्येक जण घेतात आणि भगवान श्रीराम विघ्नातून बाहेर काढतो.
ते ते करुणी स्नान उदार रामाचे दर्शन सद्भावे करिता संपूर्ण निश्चळ मन पय होये.
मग त्या ठिकाणी त्या सरोवरामध्ये स्नान करून त्या मूर्तीचं दर्शन घेतलं की माणसाचं मन सुद्धा पवित्र होतं.
दोन दुःख पै त्रिशुद्धी निरसोनिया दिव्यादी समाधान निजानंदी कीर्ती आगादी हनुमंताची.
हनुमंताने सुद्धा भगवान श्रीरामाच्या आशीर्वादाने ही कीर्ती खूप मोठी केली.
एरीकडे रघुनंदन नमुने सकळ ऋषी गण विमाने करुणे आव्हान सत्वर जान चालिला.
सेतुबंधापाशी जी रामेश्वराची महिमा होती ज्योतिर्लिंगाची, त्या ठिकाणी आता भगवान श्रीराम आता तयारीमध्ये आहेत आणि विमानामध्ये बसण्याची तयारी करतात.
अति प्रीती करोनी नमन श्रीराम रूढता विमान, जय जयकार झाला पूर्ण नादे त्रिभुवन कोंदले.
भगवान श्रीराम विमानामध्ये बसल्याबरोबर त्रिभुवनातल्या सगळ्या देवांनी जय जयकार केला वानरासहित.
पूर्वानुक्रमे रघुपती विमानी बैसता निश्चिती, विमान उसळले अंतरिक्ष स्थिती शीघ्रगती आकाशी.
भगवान श्रीरामाचं विमान आता आकाशामध्ये गेलं.
विमान सरसी किराणे देत उडाली वानर गणे, बार चालिले पय गगने लाजिला पवन उडानासी.
भगवान श्रीराम विमानानं जाऊ लागले. वानराचं उडान पाहून सगळे देव सुद्धा त्या ठिकाणी लाजून गेले.
भुभुकार वानरांचे माझी उच्चारण नामाचे, जय जयकार सीतांचे चरित्र रामाचे वर्णिती.
भगवान श्रीरामाचं मुख वानराच्या तर मुखामध्ये होतं, देव सुद्धा भगवान श्रीराम की जय म्हणून जय जयकार करू लागले.
जय. गगनी चालता विमान मागू तेनी रघुनंदन, जानकी ते हाती धरून निज चरित्र जाण सांगत.
भगवान श्रीराम आता सीतेला अजून चरित्र सांगू लागले.
तो एक जानकी सुंदरी तुझे नियोगे दुःख भारी, मी हिंडलो गिरी कंदरी निज निर्धारी ते ऐक.
भगवान श्रीराम सांगू लागले, रावणाने चोरून नेल्यापासून युवक झाला, त्यामुळे दुःख अंतकरणामध्ये होतं.
पैल किष्किंधा भवन पळी पुष्पी मंडित वन, वाळे बळियाडा दारुण त्याचे प भव प भवन जानकीये.
किष्किंधा नगरी जी आहे ती पहिला वाळी राजा होता ना, त्याचं हे भवन आहे.
बंधोची हिरोनी कामिनी राजे करी किष्किंधा भवनी, वरमध्ये उन्मत्त होनी बंधू लागोनी दवडिले.
वाळी उन्मत्त झाला होता, सुग्रीवाला त्रास देऊ लागला, म्हणून वाळीला मारण्यात आलं.
विध्वंसोनी त्या वरदासी बाणे निवटोनी वाळीसी, दारे सहित राजासी क्षणार्धेसी हरितले.
मग वाळीला वध केल्यानंतर राजा सुग्रीवाला किष्किंधा नगरीचा राजा बनवलं.
सोडविली सुग्रीव पत्नी हरितली वाळीची राणी, दोन्ही सुग्रीवासी देवनी राज्याभिषिंचनी गौरविला.
जे वालीने सुग्रीवाला हकलून दिलं होतं, त्याला पुन्हा त्या किष्किंधीचा राजा बनवून त्याची पत्नी त्याला दिली.
तेने उपकार दाटला वानर भार घेऊन आला, माते सर्वस्वे निविनटला उरतो लागला ममाज्ञा.
राजा सुग्रीव शरणागत होता, त्याच्यावर जो उपकार केला त्याची परतफेड करण्यासाठी सगळं वानर घेऊन आला.
व्रते धरुणी दुर्दर्श राहिलो प्रव प्रस्वन्न वनागिरीस, सोय देखता पर्वतास येते चतुर्मासे कर्मेले.
पावसाळ्याचा काळ असल्यामुळे चार महिने प्रसवन गिरेमध्ये राहावं लागलं असं भगवान श्रीराम सांगतात.
पुढे पाय पंपा सरोवर जेथे भेटले वानर वीर, पुढे शबरी स्थान पवित्र जे म्या सत्वर उद्धरिली.
पंपा सरोवर जे आहे तिथे पूर्ण वानर भेटले म्हणून ते सुद्धा पावन झालं. आणि शबरी ज्या ठिकाणी भेटली तिथे सुद्धा तिचा उद्धार केला.
पैल शरभंग ऋषीसी पर्णकुटी, जे त्वाही देखली सृष्टी, धिक्कारुणे ब्रह्मसृष्टी उठा उठी उधरिला.
शरभंग ऋषीची त्या ठिकाणी भेट झाली आणि भेट झाल्यानंतर त्याने भगवान श्रीरामाला सांगितलं की आता नको, तुमच्याच हाताने उद्धार करायचा आहे, म्हणून त्याचाही उद्धार केला.
आमुचा आश्रम पंचवटी, जेथे येऊनी रावण कपटी, तो जवाऊन या पाठी हरण गोरटी पैकेली.
भगवान श्रीराम सांगू लागले, हेच पंचवटीचं ठिकाण आहे ज्या ठिकाणाहून रावणाने चोरी केली होती.
ऐसे अति प्रीती रावणारी, सांगता जानकी सुंदरी, तव विमान गगनांतरी त्वरे करी चालिले.
भगवान श्रीराम जे जे ठिकाण आहे ते ठिकाण सांगू लागले माता सीतेला आणि सांगता सांगता विमान आकाशात झेप घेऊ लागलं.
सांडोनी मलयाद्री शेषाद्री प्रसन्नवनाद्री सिंहाद्री, महादेवाचा ब्रह्माद्री आनंदगिरी ओलांडिला.
शेषाद्री, मल्ल्याद्री आणि ती ब्रह्मागिरी असे जे जे मोठे मोठे पर्वत होते ते ओलांडून विमान पुढे जाऊ लागलं.
जे ते अत्री आणि अनुसया सोय भेटले रघुराया, अनुग्रहले राम जाया जाणून या भविष्य.
माता अनुसया आणि अत्री ऋषीच्या आश्रमामध्ये भगवान श्रीराम आणि माता सीता ज्या ठिकाणी भेटले आणि दोघालाही ऋषींनी अनुग्रह दिला ते ठिकाण.
तो सांडोने आनंदगिरी विमान चालले झडकरी, क्षणे ओलांडिला विंध्याद्री अति मनोहरी शोभाजाची.
अत्री ऋषी आणि माता अनुसयाचा जो आश्रम होता आनंदगिरी, आनंद होतं त्या ठिकाणी. तिथून पुढे निघाल्यानंतर विद्याद्री सुद्धा पाठीमागे टाकला.
सुमध्यमे सुमंगले के जानकी वेलाळे, आम्हा भेटावया प्रेमळे, दोघेही आले कैकई पुत्र.
आणि ज्या ठिकाणी दोघंही भेटायला आले होते भरत आणि शत्रुघ्न, ते आता ठिकाण आलं.
करोने पितृक्राय पिंडदान कष्टी बोलविले दोघे जण, तो हा चित्रकूट पर्वत जाना निवास स्थान अमुचे.
भरत आणि शत्रुघ्न आले होते अपेक्षानं आणि त्यांची निराशा झाली म्हणून त्यांना तिथून वापस पाठवलं तो चित्रकूट.
पै पहिले मंदाकिनी पुण्य सारिता वंदे ब्रह्मादिका समस्ता, जेच्या शिंतोडा लागता उद्धार तत्वता जड जीव.
मंदाकिनी गंगा सुद्धा पवित्र आहे, तिचे असे स्पर्श झाला, थोडाही स्पर्श झाला तर त्याचा उद्धार होतो.
अंतरिक्ष सदा विमानी तळी दिसे सकळ अवनी, देखोनी या राजधानी जानकी लागोनी सांगत.
तिथून जवळच आता राजधानी अयोध्या नगरी दिसू लागली आणि भगवान श्रीराम माता सीतेला कथा सांगू लागले.
मुचे अत्यंतर वाल्मिकी भरद्वाज मुनीश्वर, यांचे आश्रम मनोहर पैल सुंदर देखत.
वाल्मिकजी जी ऋषी आहेत त्यांचा सुद्धा आश्रम त्या ठिकाणी भगवान श्रीरामाने माता सीतेला दाखवला.
गंगा यमुना अति विख्यात माझी सरस्वती अति गुप्त, गुहकामुचा निजभक्त नगर विख्यात दिसे त्याचे.
ज्या नद्याचं संगम होता अशा पवित्र नद्याच्या ठिकाणी जो गुहक होता तो गुहक ज्या भगवान श्रीरामाला गुहेत बसून अलीकडे आणला होता ते ठिकाण दिसलं.
जे ते एक रात्र राहून बोळविला सुमंत प्रधान, ते गोहक नगर जाना अति पावन जानकीये.
अयोध्या नगरीचा जो प्रधान सुमंत होता भगवान श्रीरामाला लक्ष्मणाला माता सीतेला ज्या रथामध्ये घेऊन आले आणि तो रथ पाठीमागं पाठवला ते सुद्धा भगवान श्रीरामाने दाखवलं.
त्याहुनी पुढे लोलीक राजधानी अति साम्यक, पैल दिसे दिसत असे देख अमुचा जनक तेथे होता.
जी आता राजधानी दिसू लागली, भगवान श्रीराम माता सीतेला सांगू लागले.
ते देखता अयोध्या नगरी अति मंडित माड्या गोपुरी, पातका तोरणे चौफेरी अति कुसरी क्षोभत.
अयोध्या नगरी ही मोक्षपुरी आहे. दुरून पाहिल्यानंतर तिची शोभा अजूनच दिसू लागली.
पैल देख राजभुवन अति मंडित सिंहासन, नेते जेते दशरथा रोहन करी नमन तयासी.
ज्या सिंहासनावरून राजा दशरथ न्याय करत होते, ती सिंहासन सुद्धा भगवान श्रीरामाने माता सीतेला दाखवले.
ऐकोनी श्रीराम वचन जानकी झाली आनंद घन, केले सष्टांगी नमन कर संपुट जान जोडोनी.
माता सीतेने ऐकून घेतल्यानंतर भगवान श्रीरामाला नमस्कार केला.
ते.